एकटे पालकत्व. मित्रांनो, म्हणतात की लग्नाची गाठ ही स्वर्गातच बांधली जाते. जोडीदारासोबत सात जन्माचा सहवास असावा असे प्रत्येकालाच वाटत असते. परंतु काही कारणांमुळे, मतभेदांमुळे काहींचा हा प्रवास अपूर्णच राहतो. अशा पार्श्वभूमीवर जोडीदाराच्या मदतीशिवाय एकट्याने स्वतःच्या मुलांना निर्भीडपणे सांभाळणे, त्यांचे संगोपन करणे म्हणजे त्यांची परीक्षाच असते. एकल पालक म्हणून जीवन जगणे आव्हानात्मक असू शकते. तिने काम, घरगुती कामे आणि मुलांचे संगोपन यासारख्या अनेक जबाबदाऱ्यांमध्ये समतोल राखला पाहिजे. या संदर्भात एकल पालकांनी त्यांचा वेळ व्यवस्थापित करण्यासाठी, आनंदी आणि निरोगी कौटुंबिक जीवन निर्माण करण्यासाठी, स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य देण्यासाठी धोरणे विकसित केली पाहिजेत. मुलांच्या वडिलांच्या अनुपस्थितीमुळे नको नको ते प्रश्न त्या स्त्रीला विचारले जातात. गॉसिपच्या शोधात असलेल्या काही लोकांना गोष्टी ओरबाडून काढायची सवय असते. काही लोक चिंता व्यक्त करण्याच्या प्रयत्नात खूप वैयक्तिक होण्याचा प्रयत्न करतात. तिला स्वतःबद्दल सांगायचे नसेल तरीही तिच्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता काहींना असते. अशा लोकांमुळे त्या स्त्रीला समाजात वावरणेही कठीण होते. अशा स्त्रीला अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. पावलोपावली अपमान, तुच्छ वागणूक यांना सामोरे जावे लागते. आणि गमतीची गोष्ट म्हणजे स्त्रियांना स्त्रीची व्यथा समजत नाही. समोरची व्यक्ती सिंगल मदर असल्याचे त्यांना समजले तरीही तिला मुलांच्या संगोपनाबद्दल प्रश्न विचारले जातात. अशा परिस्थितीत मुलांबद्दल विचारलेले प्रश्न म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे असते. जोडीदाराशिवाय एकटे मूल वाढवण्याचे दुःख काय असते, मुलांसाठी पालकांच्या दोन्ही भूमिका बजावायच्या हे किती दुःखदायी आहे आणि कठीण असते हे फक्त त्या वेदनेतून जाणाऱ्या स्त्रीलाच कळू शकते. पण हे लोकांना कुठे समजणार? कोणी एकटी आई दिसली की लोक कुजबूज करू लागतात, स्वतःचे तर्क काढू लागतात. जर तुमच्या ऑफिसमध्ये कुणी सिंगल मदर असेल तर तिला समजून घेणं खूप गरजेचं असतं. कारण एकच पालक असेल तर मुलांच्या प्रत्येक गोष्टीला तिला एकटीने सामोरे जावे लागते.
तिच्या मुलांची जबाबदारी तिला एकटीनेच पार पाडावी लागते. अशावेळी कामाच्या ठिकाणी गॉसिपिंग न करता तिला सहाय्य करणं गरजेचं आहे. पालकत्व ही एक मोठी जबाबदारी आहे. त्यात सिंगल पॅरेंटिंगमध्ये मुलांच्या शाळेची फी भरण्यापासून ते त्यांच्या बाबतीत प्रत्येक निर्णय त्या एकट्या आईला घेणे इतके सोपे नसते. काही लोक सिंगल मॉमचे कौतुक करताना तू हे सगळं कसं करतेस असं बोलतात. अशावेळी कळत नाही की ते कौतुक करीत आहेत की देवाचे आभार मानण्याचा प्रयत्न करीत आहेत की हे माझ्या बाबतीत घडत नाही आहे. घर आणि काम यातला समतोल, मुलांना पूर्ण वेळ देऊ न शकण्याचा अपराधीपणा आणि प्रत्येक वेळी परिपूर्ण राहण्याचा प्रयत्न हा एकट्या पालकांचा दैनंदिन दिनक्रम असतो. त्यांच्या या व्यवस्थापन कौशल्याची आपण प्रशंसा करू शकतो, ज्यामुळे त्यांना अधिक सकारात्मकता मिळू शकते. एकटं पालकत्व हे त्यांच्या मुलांसाठी कठीण आहे हे सांगणे म्हणजे त्यांनी वेगळे होण्याचा निर्णय घेऊन काहीतरी चूक केली असे सांगण्यासारखे आहे. कुणी हा विचार करीतच नाहीत की त्यांच्या बाबतीत काही अनपेक्षित घडले असेल ज्यामुळे ते दोघेही सोबत राहत नसतील. म्हणून अशा नकारात्मक गोष्टी बोलून त्यांचे दुःख वाढवणे ही गोष्ट चांगली नाही. एकल पालकांना त्यांच्या मुलांना एकच उत्पन्नाचा आधार द्यावा लागतो, जे आव्हानात्मक आणि समस्याप्रधान असू शकतं. ह्या पालकांना एकट्याने मुलांचे संगोपन करण्याच्या जबाबदाऱ्यांमुळे एकटेपणा आणि दडपल्यासारखे वाटू लागते. आपल्या मुलांना दोन पालकांचे कुटुंब प्रदान करण्यास आपण सक्षम नसल्याबद्दल त्यांना अपराधी वाटू शकतं. एकल पालकांना अनेकदा कामं, घरातली कामे आणि इतर वचनबद्धतेसह पालकत्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, ज्यामुळे त्यांना स्वतःसाठी किंवा सामाजिकतेसाठी वेळ मिळत नाही. परिणामतः त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं. एकल पालक कुटुंबातील मुलांना विशिष्ट आव्हानांना सामोरे जावे लागते. एकल पालक कुटुंबात वाढलेल्या मुलांमध्ये चिंता, नैराश्य आणि आक्रमकतेसह भावनिक व वर्तणुकीशी संबंधित समस्यांचा सामना करण्याची प्रवृत्ती अधिक असू शकते. एकल पालक कुटुंबात वाढलेल्या मुलांमध्ये शैक्षणिक संघर्ष आणि कमी शैक्षणिक यश अधिक प्रचलित असू शकते.
ह्या कुटुंबांना अधिक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांच्या मुलांच्या उपलब्ध संधींवर परिणाम होऊ शकतो. एकल पालक कुटुंबातील मुले अधिक जबाबदाऱ्या घेऊ शकतात. की शिवाय या कुटुंबातील मुलांना पालकांचा सहभाग व समर्थन कमी मिळतो, ज्यामुळे त्यांच्या सामाजिक आणि भावनिक विकासावर परिणाम होतो. तरीसुद्धा ही मुले एकल पालक कुटुंबात भरभराट करतात आणि यशस्वी आणि परिपूर्ण जीवन जगतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकल पालक त्यांच्या मुलांना प्रेमळ आणि आश्वासक वातावरण देतात. एकल पालकांनी तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि चांगले पालक होण्यासाठी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. व्यायाम, वाचन किंवा मित्रांसोबत वेळ घालवणे यासारख्या गोष्टींसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. एकल पालकांनी मुलांशी नेहमी संवाद साधावा. काय चालले आहे आणि तुम्हाला कसे वाटते याबद्दल तुमच्या मुलांशी बोलणं गरजेचं आहे. हे त्यांना एकल पालकत्वाच्या बदलांना समजून घेण्यास आणि त्यांचा सामना करण्यास मदत करू शकते. तुमच्या आयुष्यातील सकारात्मक पैलूंवर आणि तुमच्या मुलांसोबतच्या तुमच्या नातेसंबंधांवर लक्ष केंद्रित करा. लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करीत आहात आणि तुमचे प्रेम आणि समर्थन तुमच्या मुलांसाठी सर्व काही अर्थपूर्ण आहे. भारावून जाणे टाळण्यासाठी स्वतःसाठी आणि तुमच्या मुलांसाठी वास्तववादी अपेक्षा स्थापित करणे आवश्यक आहे. स्वतःशी दयाळू राहा आणि ओळखा की आपण सर्व काही अचूकपणे करू शकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांनी कोणी तुम्हाला सहाय्य केले त्यांच्यासोबत ऋणी राहा व ज्यांच्यामुळे तुम्ही असं अपराधी जीवन जगत आहात त्यांनाही कधी विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला आयुष्यात भरपूर शिकवण मिळेल. त्याचबरोबर तुमचं ध्येय मुलं आणि तुम्ही स्वतःच आहात हे ठरवून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.